नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्था दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित. जयसिंगपूर महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन मुंबई यांच्याकडून 500 कोटी ठेवीवरील संस्था गटात पुणे विभागातून 2024 या सालाचा प्रथम क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील multistate cooperative credit society limited, Jaysingpur या संस्थेला मिळाला आहे. हा पुरस्कार रामोजी फिल्म सिटी, हैदराबाद येथे आयोजित कार्यक्रमात देशात सहकारातील सर्वात मोठी असलेल्या कॉस्मॉस बँकेचे चेअरमन माननीय मिलिंद काळेसाहेब यांच्या अमृत हस्ते व महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष मान्य काकासाहेब कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच गोदावरी अर्बन मल्टीस्टेटच्या चेअरमन सौ राजश्री पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत देऊन गौरवण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन मान्य सागर चौगुले यांनी सांगितलं की कर्मवीर मल्टीस्टेट दीपस्तंभाप्रमाणे ठाम उभं राहून सहकारातील सर्व निकष पूर्ण करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून संस्थेची ग्राहक सेवा अधिक गतिमान केल्यानंच हे यश प्राप्त झालं आहे. या पुढील काळात आपण सर्वांपेक्षा वेगळे आहोत हे दाखवून देत दीपस्तंभाप्रमाणेच सर्व सहकारी संस्थांना मार्गदर्शक ठरेल अशी कामगिरी करण्याचा संकल्प आहे. हा पुरस्कार केवळ संस्थेचा नसून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील आमच्या सर्व सभासद, ठेवीदार व ग्राहक यांचा सन्मान आहे. कर्मवीर मल्टीस्टेटला हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. या समारंभामध्ये कर्मवीर मल्टीस्टेटचे चेअरमन माननीय सागर चौगुले व व्हाईस चेअरमन सौ उज्ज्वला सुभाष मगदुम, संचालक माननीय अरविंदजी मजलेकर, भरत गाठ, कुमार पाटील, भूपाल गिरमल, आदिनाथ किनिंगे, अनिल भोकरे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.